आयु दादा आलाय, प्रमुख पाहुणे आलाय. बहुतेक ऑलमोस्ट तयार झाले, होत आले. आणि इथे आमची कोशिंबीर पण आता तयारी बहुतेक झालेली आहे सर्व याची बड्डेची. पण सर्व फुगे तर फुटतात असेच. आणि आमचा बड्डे बॉय सुद्धा रेडी झालेले आहे.
भाऊ वरून भेटा वरून. Happy birthday to you.
तिने दोघींनी गिफ्ट दिलंय स्पेशल, बघूया काय आहे. सिक्रेट आहे, सिक्रेट.
स्टीलची द्यायची आहेत का प्लास्टिकची तेवढं सांग.
हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आहे शिवांशचा बड्डे. तर शिवांशच्या बड्डेची असं म्हणजे आत्ताच दुपारी जेवण वगैरे आवरलं आहे आणि बड्डेचे म्हणजे संध्याकाळी बिर्याणी वगैरे बनवायचं बेत आहे, चिकन बिर्याणी. तर बघूया आता इकडे आमची सर्व तयारी चालू झाली आहे, बघू शकता. इकडे बघू शकता, हे बघा आमची मंडळी इथे भाजी वगैरे चिरायची, सकाळी संध्याकाळच्या बिर्याणीची तयारी चालू आहे. आणि अनुप हा तुम्हाला ओळखत असाल अनुपला, मग बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही. माझा पुतण्या रुयावरून आलेत सगळी मंडळी, ते कालच आलेत, त्यांना काय सुट्टी होती म्हणून मग संध्याकाळीच आलेत. आता आपले भाऊ वगैरे येणार आहेत, माझे दीर, अनुपचे पप्पा. आणि बघूया आता कोण येतात ते. आणि इकडे दाखवते तर इकडे ह्या दोघींची, निधीची आणि काकीची, सोनूची कांदे वगैरे कापायची इथे तयारी चालूच आहे संध्याकाळसाठी. बघू शकता आता सर्व. बघू आता आम्ही तयारीला लागलो आहे संध्याकाळचं, म्हणजे लवकरच आवरून म्हणजे जेवण वगैरे सगळं बिर्याणी वगैरे करून ठेवणार आहेत. तर माणसं लगेच लागली तयारीला. तर आता आम्ही सुरुवात केली आहे इथे. हे बघा पाणी म्हणजे ता तांदूळ ठेवले तिथे बिर्याणीचे, भिजत ठेवले ते सोक करायला. आणि उकळायला आणि इथं बॉईल करायला ठेवले आपण, म्हणजे घरच्याच गॅसवर बनवलं. ह्याच्या खाली घेतले, गॅस खाली उतरले, शेगडी शेगडी खाली उतरले.
गॅस चालू आहे, गॅस चालू आहे.
आणि इथे म्हणजे दोन ह्याच्यातमध्ये मी एवढ्या ह्याच्यातमध्ये बॉईल करायला ठेवणार आहे तांदूळ भात शिजायला, कारण की एका ह्याच्यातमध्ये शिजणार नाही एवढ्या एकाचमध्ये, कारण की शेगडी मोठी असली ना की शिजतं मग. पण मी दोन ह्याच्यातमध्ये एक वेगवेगळे ठेवले तो छोटे छोटे जरा असे. चहा आमचे पाहुणे चालू झाले. आमचा आयु आलाय बड्डेसाठी. बघू शकता आमचा आयु दादा आलाय, प्रमुख पाहुणे आलाय, प्रमुख पाहुणे मुंबईवरून आलाय, विरारवरून. बघू दे बाबू, माझा पुतण्या आहे, दिद्याचा मुलगा माझ्या मुंबईला असतो विरारला. तर आज आलाय प- पहिल्यांदा बर्थडेसाठी. <laughs> बऱ्याच वर्षांनी, लहान असताना आलेला आहे तो, कितीतरी वर्षांनी आला, शिवांच्या बर्थडेला आला.
कितवा बर्थडे आहे? कितवा बर्थडे आहे आता? पाचवा बर्थडे म्हणून मोठा झाला.
आणि हा कोण, हा कोण आयु?
हा आपला गुंडा,
गुंड्या. हा रोयावाला आहे. हा त्याला याला बऱ्याच वेळा बघितलं असेल तुम्ही.
रोहावाला गुंडा.
रोयाचा गुंडा.
रोयाला गुंडू आहे. आणि रिद्धू आहे आमची, रिद्धू रिद्धू आहे.
हा हा डॉल आहे, हा बर्थडे बॉय.
तर आता चला तो जस्ट लॉन्चने वगैरे सकाळी निघालेला. तर बघू पुढे आपण व्हिडिओ बर्थडेची व्हिडिओ कंटिन्यू करू. इकडे आमची आता बर्थडेची सर्व तयारी चालू झाली आहे मच्छा कंपनीची.
भाऊ भाऊ
आणि हे भाऊ आलेत आमच्या आता रोयावरून, आता एंट्री झालेली आहे, डायरेक्ट तयारीला लागलेली आहे. जोरदार फुगे वगैरे.
जल्दी फोकस करो.
मामा इकडे इकडे बघू शकता, हे बघा थोडीफार तयारी चालू झालेली आहे आता आमची इथे.
बस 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 तुम्ही खूप आम्ही पाठीमागे.
तर इथे बर्थडेची डेकोरेशनची सुरुवात झालेली आहे.
खेळ
आणि आपल्या इथे
पकड फुगा कुठे एकच साईजचे.
जेवला जेवला.
हा पकड.
कोण भाऊन चहा प्यायले काय आणले.
हे घे.
तर इथे आमची आता बिर्याणीची तयारी चालू आहे बघा. राईस मी बॉईल करून म्हणजे शिजवून घेतलेला आहे. हे बघा सत्तर ऐंशी टक्के म्हणजे असं शिजवून घेतलेलं आहे, काढून घेतलेलं आहे गाळून. आणि आता इथे कांदा टोमॅटो मगाशी कापून ठेवलेले आहे सर्व. हे काय कोथिंबीर वगैरे हे बघा. निधी अजूनही रायत्याची वगैरे तयारी करते. आणि मॅरिनेट केलं आहे चिकन आहे, आता फोडणी देते मी. म्हणजे आता ची बनवायला सुरुवात करते. आलं लसूण पेस्ट वगैरे सर्व तयारच आहे, फक्त आता आपल्याला बनवायची आहे बिर्याणी.
असं करत जा तेव्हा ते चिप.
आयु.
मस्त डेकोरेशन आलं बाबू.
अजून आणायचे
खाली सोडायला नको,
बोलवलं ना एक पॅकेट घेऊया, नको बोलली.
सोडायला.
मग वेगळे होतील कलर ना मग.
खाली असं सोडायला
नाही गुलाबी असेल लालवाले काय
आई चला.
लाली गोल्डन ना भेटणार इथं.
हो, इथे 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 इथे
तिथे लाईट जाते हो, लाईट हे होते काय हो.
ते तीनच मस्त वाटतं ना आपली.
हम्म
असं तीन आता
लाईट पप्पा लाईट.
ए आयु, हे हे घातलंय ते काढ.
हा
असू दे, आता कसं करतात. इथे एक लागत ना इथे.
आयदा हाला हा तोला
हा असं.
हे घे, हे घे, हे घे.
दादा पण लावू शकते.
हे.
दाखव वरनच दाखव. तर आमच्या इथे ग्रेव्ही आता झाली, मी ग्रेव्ही बनवून घेतले. बहुतेक ऑलमोस्ट तयार झाले, होत आले. आणि इथे आमची कोशिंबीर पण आता मामी इथे कट करते आमची वहिनी. आणि त्या निधीची दोघींची कोशिंबीरची तयारी झाली. आणि आता बहुतेक अरे थर लावून घेतलेत. आता आपली बिर्याणी पूर्ण रेडी आहे. आणि बटर लाट म्हणजे लागते आणि हे कोथिंबीर.
आणि आमच्या तिरुपती बालाजी, कालूबाई आणि महालक्ष्मी.
आणि आता आपण बर्थडेची आता तयारीला लागतोय.
हे तिरुपती बालाजी नाही तिकडे कोल्हापूरला.
नंतर मग
नाही आपण इथं प्रतिभा बालाजीवरून आलेली हॉटेलला नाही गेलेली.
आपले बालाजीचेच फोटो
तर इकडे बघता आम्ही सर्व आता तयार झालोय. मी आलो आणि तर आम्ही आता सर्व रेडी झालोय थोड्या वेळात बर्थडे केक कट करण्यासाठी. आणि मी अशी पिंक कलरची, बेबी पिंक कलरची साडी, पिंक पिंक एकदम म्हणून तयार झाले. दाखवण्याची ब्लाऊजची व्हिडिओ अपलोड केलेली आहे आपल्या चॅनलवर, तर फुगाबाईची. आणि इकडून बघा, बघू शकता मी आता बॅक ब्लाऊज डिझाईन अशी केलेली आहे वी नेकमध्ये आणि बटन्स लावले. तर फर्स्ट टाइम घातले साडी बर्थडेसाठी स्पेशल. कशी वाटते ती नक्की कमेंटमध्ये सांगा माझ्यावरती. आणि आता आमची इथे तयारी बहुतेक झालेली आहे सर्व याची बर्थडेची, पण सर्व फुगे तर फुटतात असे. बर्थडे बॉय पण आमचं रेडी झालेले आहे, शिवांशला पण निघालेले आहे, तयार आहे. आता थोड्या वेळात आम्ही केक कट करणार ना, शिवांश केक कट करणार आहे ना बर्थडे बॉय. हां थांब थांब, आमची पब्लिक रेडी आहे आता केक कट करण्यासाठी, केक कापायसाठी.
अगरबत्ती कशाला?
बघू शकता इथे सर्व मुलं पण आहेत आणि रेडी झालेले आहेत सर्व. पाच मिनिटात आता केक कट करायचा आहे. टेबल वगैरे सजवायचं काम चालू आहे इथे. तर आता पाच मिनिटात केक कापायला घेऊ.
चालू
हा कुठं ठेवू?
काय मधल्यावरच लावा, मधल्यावरच लावा.
हा कुठं लावू? चल.
नो, मग लाव, मध्ये नको लावू, मध्ये
पाच ना.
नाही, मध्ये नको लावू.
नको, मध्ये नको, मध्ये नको लावू.
ए थांब थांब, ह्याला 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 पण करू काय, ह्याला काय नको लाव.
साईड लाव, साईड लाव, साईड लाव.
नाही, केकवर मग फोन फोन आहे मी.
चालेल राहू दे.
पैसा डाला इसमें.
हम्म.
फोटो काढ.
इकडे बाबू.
काढले.
ए आयफोन आयफोन.
इकडे बघा, इकडे बघ बाबू, इकडे बघ.
केक सोबत काढायचं लांबून आता.
तसाच फोटो झाला आता.
तर मी सुरुवातीला सांगायला विसरूनच गेली, आज शिवांशचा पाचवा बर्थडे आहे आणि पाचव्या बर्थडेची सर्व तयारी चालू झालेली आहे.
नाही येणार ना? ये मम्मी, ये तुम्ही दोन्ही दोघी तुम्ही
तर इथे सर्व मंडळी जमलेले आहेत बर्थडेला शिवांशच्या. आणि इथे काका ओवाळणी करून घेतात सुरुवातीला पहिलेच. तर हे आहेत शिवांशचे छोटे काका. त्याच्यानंतर त्याच्यानंतर मम्माने ओवाळून घेतले शिवांशला. मग दीदी, पप्पा, मामी, मामा, काकी, काका, आयु दादा, त्याच्यानंतर बाबूदादाची वहिनी आणि बाजूच्या काकीसुद्धा सगळ्यांनी ओवाळून घेतले आणि प्रत्येकाने शिवांशसोबत फोटोसुद्धा काढलेत. तर इथे शिवांश आमचा आज खूपच खुश आहे, कारण की त्याचे दादा रोह्यावरून आले, त्याच्यानंतर एक आयुदादा मुंबईवरून आला आहे आणि काकी काका सर्व आलेत. त्याच्यामुळे मामी मामा तर इथेच असतात त्याच्याजवळ. तर आज शिवांश खूपच खुश आहे.
तर इथे शिवांचे चार चार केक होते, आता म्हणजे घरचाच केक होता मोठा. आणि त्याच्यानंतर एक काकाने सुद्धा आणलेला, त्याच्यानंतर आयु दादानी आणि एक ताना बाजूच्या ताना मामाने, असे चार केक होते.
सगळ्या फुक एकदा.
भाऊ वरून भेटा वरून. Happy birthday. माचीस कुठे आहे? माचीस कुठे आहे?
मला काय माहिती.
माचीस कुठे आहे? ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा.
हे घे ना, इथं घे ना.
ते चालू कर.
काय करतोस तू? व्हिडिओ.
व्हिडिओ.
थांब ए, थांब.
आता इकडे बघा, चला इकडे बघा.
काळोख येते पूर्ण.
हो. इकडे बघा, काय फोटो
काळोख येते ह्याच्यात.
हो दादा, तुम्ही इकडे बघा, इकडे नाही बघत काय नाही.
तर ही आहे शिवांची बर्थडे गिफ्ट आणि सकाळीच आणून ठेवलेली पप्पानी आणि त्याच्या चॉईसने त्याने सायकल घेतली. तर हॉर्न वगैरे लावून लाईट्स वगैरे सर्व त्यानेच त्याच्या चॉईसने आणून आणली ती.
ए उठ, काढ व्हिडिओ कर.
हात लाव दोन.
अरे
हात लाव पुसणार उद्या.
त्याला पुसायला एक तुम्ही दे ग.
बाबू
हा बघ, हा सिरियल
बाबू इकडे बघ.
दादा केला. वाजव गो जा.
तर इथे शिवांशला सर्वांनी गिफ्ट दिल्या आणि इथे दीदींचे स्पेशल गिफ्ट. दीदीचा गिफ्ट दोघींचा मगाशी देताना केलेली काय?
उलटा उलट. हम्म फोटो काढ.
हा, दीदीने दोघींनी गिफ्ट दिलंय स्पेशल. बघूया काय आहे.
थांब ना, लागतं.
सिक्रेट आहे, सिक्रेट. बाबूला काय माहिती नाही हं?
ए आलू, थांबा कैच्यान
हम्म.
फक्त कट मारून दे
इकडे बघ, बाबूला गिफ्ट दिलेले दीदीने.
बस.
गुंड्या कुठे आहे?
थांब थांब बाबू, मला घुसवशील.
सावकाश सावकाश बाबू.
बाबू थांब ना आधी.
हा घ्या.
खोल.
अरे गिफ्टच्या आतमध्ये गिफ्ट.
गिफ्ट्स आहेत, गिफ्ट सगळ्या.
थांब ना गुड्डू, थांब ना. डिब्बे के अंदर डिब्बा, डिब्बे के अंदर डिब्बा. क्या बात है.
किती बाबू किती आहे निघतात की नाही बघ.
अय्या अय्या, थांब थांब थांब.
अरे एवढे सगळे गिफ्ट बाबूला.
हा थांबा ना, व्हिडिओ करतोय.
गिफ्ट्स आहेत गिफ्ट.
बाय.
तो घेतो गुंडा घेतो मागून घेतो बघ, एक घेतला इकडे ठेवला.
बाबू किती गिफ्ट दीदीने दिले. अय्या अय्या, थांब थांब.
मोज बाबू, काउंट कर किती येते.
गुंड्यानी बघ एक घेतला इकडे मागे ठेवला तो बघ.
वा, नाही रे, गिफ्ट.
संपले.
बाबू उघड उघड एक एक उघड.
आता सावकाश सावकाश नंतर कर ना, नाही तर आता एक एक मला इथे टाइम नाही.
नंतर नंतर आता नंतर आता नंतर
नंतर कर कर
राहू दे त्याला, त्याला उघडू दे.
आधी भरून ठेव, नंतर खोल.
मग दर येतं करा तुम्ही धरा.
हा कर कर कर, उघड उघड चल
हां कर, खोल खोल खोल.
उघड, चल उघड.
उघड.
खोलू दे ना.
खोल खोल. एक एक खोल आणि ह्याच्यात टाकायचा.
उघड एक. आणि ह्याच्या डब्यात टाकू.
हा हा खोल आधी, हा खोल खोल.
हा
बाबू गुंडीने घेतला.
हा बोला. टाक खोल. थांब नंतर करते.
अभ्यासाचा हुशार होईल आता.
नंतर.
तर हे दोघी दीदीने मिळून त्याला गिफ्ट बरेच दिवसापासून असे जमवून ठेवले होते. म्हणजे आवडतील असे त्याचे खेळणे वगैरे आणि किंडर जॉय असं, म्हणजे त्याला सगळे इंटरेस्टेड असे वेगवेगळे असे मस्त गिफ्ट तयार करून ठेवले होते. सर्व गिफ्ट करून त्याला म्हणजे सरप्राईज दे दिले होते त्यांनी. तर ते शिवांचे फायनली गिफ्ट खोलून झालेले आहेत. बघू शकता, हा बिचारा गिफ्ट खोलून खोलून थकला आहे. म्हणजे अर्धा तास तर गेला असेल त्याचा गिफ्ट खोलण्यामध्येच. आणि खूप खुशसुद्धा होता. त्याची किती घाई गडबड चालली खोलायसाठी ते बघू शकता. आता बॉक्स भरून येते, एवढे छोटे छोटे गिफ्ट आणलेले होते तिला त्याला. आणि इथे आता जेवायला सर्व बच्चू कंपनीला वाढायला सुरुवात केली आहे. बघू शकता बिर्याणी.
स्टीलची द्यायची आहेत का प्लास्टिकची तेवढं सांग.
अशा प्रकारे मी अशा प्रकारे मी
हे मांडी घाल.
पप्पा नेलं
गोट्याला भात दिलेला आहे. थोडस पीस पण टाकलेला आहे गोट्याला.
तू बस बस, असंच बसायचं आता. येणार ना येणार ना मी.
हो थांबा की येणार.
ग्रेव्ही.
ए ए चल पुढं.
हा इथं हाय.
पाय वाट बाबू या इथे.
ए,
ए पाणी दे इथे, इथे आधी भात दे.
अशा प्रकारे बर्थडे गर्लची बहीण आहे, बर्थडे बॉयची
बस रे यार,
माझी बिर्याणी
बहीण बसले.
किती वेळ सांगू?
तुला पाणी सांग पप्पांनी तुला.
सुरुवात कर बाबू.
हा.
बाबा, आईला फोन पाहिजे, फोन शिवाय बात नाही.
आता कशाला फोन जेवायला?
बाबा तो बाबा.
फुल.
दादा वडल.
मांडी घाल, मांडी घाल.
मांडी घाल चल, मांडी घाल चल.
ए, बरोबर आहे काय बाबू? बघ बिर्याणी कशी आहे. Birthday boy.
Birthday boy, बरोबर आहे ना?
birthday मधनं ह्याला
बरोबर आहे ना आयु? बरोबर काय एकदम?
एक नंबर.
एक नंबर.
लिंबू पाहिजे होतं ना?
रायता वगैरे हा, लिंबू आहेत आहेत बघ सोनू.
अरे हो, लिंबू आणलेले.
चा, एक एक लिंबू चार तुकडे.
गुंडू शेठ काय बोलता? बरोबर आहे काय?
बोल, एक नंबर बोल, जोरात बोल.
हा, एकदम कमेंटमेंट दिले.
एक नंबर बोल.
हे काय मग?
एक
मोबाईल कशाला
तू बोल.
नंबर.
मागितलाय? तोंड वाकडा करायचं तर.
जेवायला दोघं भाऊ सोबत जेवायला बसलो.
किती प्रेम आहे दोघांचं.
हा जेवा
प्रेम किती आहे?
यांचं प्रेम जाम आहे दोघांचं एकमेकांचं.
मग.
पप्पा.
तर आताच आमचं जेवण वगैरे सर्व आटपलं आहे. बारा वाजले आलेत आणि सर्व म्हणजे सगळी मोठी माणसं सर्व जेवण झालेत आणि आता सर्व आटपलं, आवरले आम्ही. तर छान बड्डे झाला ना बाबू बड्डे. आता आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. नवीन कोण असेल तर चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मिळू अशाच एका नवीन छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.